shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हॉटेलवर काम करणाऱ्या मजुराने घरातील 10 तोळे दागिने चोरून नेले. त्यानंतर त्याने आजीकडून 2.5 लाखाची खंडणी उकळल्याचा डाव रचला, परंतु आजीने मुलींना सांगितल्याने मजुराचा डाव फसलाय. हा प्रकार शुक्रवारी उघडकीस आला. या प्रकरणी मजुराविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयात खोटा जबाब दिल्याचं समोर आल्याने एका महिलेविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत न्यायालयातील सहाय्यक अधीक्षक अंबर माधव पगारे यांनी फिर्याद दिली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक निसार शेख करत आहेत. राज्यातील लाडकी बहीण योजना ज्या उद्देशाने आणली गेली त्यात गैरवर्तन करणाऱ्यांना अजिबात सोडणार नाही, असा स्पष्ट इशारा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलाय. ते अहिल्यानगर येथील एका सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्रमात बोलत होते. अजित पवार म्हणाले, लाडकी बहीण योजना आम्ही महिलांसाठी, बहिणींसाठी, मुलींसाठी आणली आहे. मात्र काही पुरुष त्या योजनेचा लाभ गैरमार्गाने घेत आहेत. हे खपवून घेतलं जाणार नाही. नियम तोडणाऱ्यांवर कारवाई केली जाईल. मी 7.5 लाख कोटींचा अर्थसंकल्प सादर केलाय. त्यातील 45,000 कोटी रुपये लाडक्या बहिणींसाठी ठेवले आहेत. या योजनेचा लाभ फक्त 2.5 लाखांपेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असणाऱ्या महिलांनाच मिळणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अहिल्यानगर राज्यासह जिल्ह्यात यंदा मान्सून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. सध्या देखील अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी कोसळत आहेत. मात्र या पावसामुळे शहरासह ग्रामीण भागात देखील डासांची पैदास मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परिणामी आज अनेक भागात मलेरिया, डेंग्यू आणि चिकनगुनिया सारख्या साथींच्या मात्र हंगामी आजारांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलाय. मुलगा म्हणजे वंशाचा दिवा ही मानसिकता कायम असल्याने आजही अनेक कळ्यांना गर्भातच खुडण्याचं प्रमाण अद्यापही कमी झालेलं नाहीये. परिणामी मुलींची संख्या कमी असल्याने सामाजिक समस्या निर्माण झाल्या, त्यातून समाज धडा घ्यायला तयार नाहीये. आजही मुलगाच हवा हा अनेकांचा अट्टहास कायम आहे. त्यामुळे राज्यात नव्हे तर देशात मागील काही वर्षात मुलींची घटण्याची संख्या ही मोठ्या चिंतेची बाब झाली आहे. आज महाराष्ट्रातील 1000 मुलांच्या पाठीमागे अवघ्या 915 मुली आहेत. ही संख्या दिवसेंदिवस घटत चालली आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.